इंट्रो बघून तुम्ही ओळखलं तर असेलच, आज आपण फिश फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी मी एक किलो होईल इतकी fish घेतलेली आहे. आता आपण त्याचा मसाला बनवून घेऊयात. त्याच्यासाठी मी दोन चमचे गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद. लाल मिरची पावडर तुमच्या टेस्टनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक लिंबू पिळून घ्यायचा आहे, लिंबाचा रस. हा हे लिंबू जे आहे याच्यामुळे आपल्या फिश फ्रायला खूप छान फ्लेवर येतो. तर एक लिंबू मी अख्खं घेतलेला आहे त्याचा रस. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हा मसाला हाताने छान आपण मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट पण बनवून घेऊ शकता. हाताने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे आणि या फिशच्या तुकड्यांना आपण हे हा मसाला छान चोळून घ्यायचा आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खायला खूप खूप टेस्टी आहे. बनवायला सोपी आणि खायला टेस्टी असं हे कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे हे या पद्धतीने नक्की करून पहा. माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या साईडला एक बेल आयकॉन आहे तेही क्लिक करून घ्या, म्हणजे मी इथून पुढे कधीही व्हिडिओ अपलोड के केला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन अगदी सहजरित्या मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ पण माझा पाहू शकाल. त्यासाठी आता हे आपण fish मॅरिनेट करून छान एक अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलं तरी पुरेसं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक तास दोन तास जर ठेवलं तर खूप छान अजून मॅरिनेट होईल आणि याचा पूर्ण रस या फिशच्या आतमध्ये उतरेल आणि खायला तेवढंच टेस्टी लागेल. पण अर्धा तास पण पुरेसा आहे, तेवढं जरी ठेवलं तरी पण काहीच हरकत नाही. आता अर्धा तास झालेला आहे, fish पण छान मॅरिनेट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे fish आहे ते या वाटीमध्ये मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा. आपण त्या रव्यामध्ये हे असं थोडंसं दोन्ही साईडला हा रवा छान लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं फिशचं जे वरचं कोटिंग आहे ते थोडंसं हलकंसं क्रिस्पी होईल आणि आतमध्ये अगदी सॉफ्ट असं fish. तर असा रवा घेऊन मी तव्यावरती तेल घेऊन याच्यावरती शालो फ्राय करून घेतलेलं आहे हे fish.
जेव्हा तुम्ही रवा लावून fish तव्यामध्ये टाकता तेव्हा लगेच न पलटता एक मिनिटभर मीडियम फ्लेमवरती छान भाजू द्यायचं आणि नंतर पलटी करायचं, म्हणजे तो रवा जो आहे तो तव्याला चिकटणार नाही आणि ते कोटिंग आहे असं राहील. आपण काय करतो, तव्यामध्ये टाकले की लगेच गडबड करतो आणि ते पटकन पलटायचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये ते रव्याचं जे कोटिंग आहे ते तव्याला तसंच चिपकले चिपकून राहतं. त्यामुळे एक मिनिटभर मीडियम फ्लेमवरती हे असंच ठेवून नंतर प पलटी केलं तर ते फिशला रवा व्यवस्थित चिपकला जातो, तव्याला नाही चिकटत. आता हे छान आपण एक तीन ते चार मिनिटं लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलामध्येही तुम्ही हे करू शकता. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.